पाऊस तर फुल जोशमध्ये चालू आहे, बघू शकता तुम्ही समोर. आणि आपला वायपर पण फुल जोशमध्ये, बघू शकता कुठे गेलाय तो. <laughs> अशा पावसात जाणं मला तरी शक्यता कमी वाटते, कारण की जर पुढे काहीच भेटलं नाही तर लय अवघड होईल माझं. हे बघा पाऊस बघा तुम्ही, पाऊस बघा.
It's calling me like the rainbow. It's calling me like the rainbow, the rainbow. It's calling me, oh, like the rainbow.
नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो एका नवीन प्रवासामध्ये. मी आज आलेलो आहे कोल्हापूरमध्ये, कारण की आज आपण प्रवास करणार आहोत कोल्हापूर ते मार्लेश्वरपर्यंत. आणि आता मी पाहिजे होतो खरं तर सांगलीमध्ये, कारण त्या गाडीचा टायमिंग आहे सांगलीमधून सहा वाजता सुटण्याचा, पण रात्री मी बारा वाजता निघालो पुण्यामधून, त्यामुळे गाडी नव्हती सांगलीसाठी. शेवटची एक गाडी होती ती होती तासगावसाठी, पण तासगावपासून पुन्हा मला जर सांगलीला यायचं झालं असतं तर मला साधारण पंचवीस किलोमीटर परत रिटर्न यावं लागलं असतं. त्यामुळे मग विचार केला की तिकडे जाण्यापेक्षा आपण कोल्हापूरला जाऊया आणि कोल्हापूरपासून आपण गाडी पकडूया. तुम्ही बघू शकता की सकाळ सकाळ चांगलाच पाऊस सुरू आहे. इथं टाइम झालाय, हे पावसात लय अवघड आहे बघा. सहा वाजून अठरा मिनिटं झालेत, सव्वा सहा झालेत. तोपर्यंत आपण नाश्ता वगैरे करून घेऊया. गाड्या नाही आहेत आता सध्या, जेवढ्या होत्या गाड्या सकाळच्या त्या गेलेल्या आहेत. एक पोहे द्या ना. तर मी आता स्टँडच्या बाहेर आलोय आणि एक पोहे घेऊया आणि मस्तपैकी कडक कडक चहा घेऊया, म्हणजे कसं जरा उत्साह येईल प्रवासाला, कारण की रात्रभर प्रवास केलेला आहे त्याच्यामुळे थोडासा आळस वगैरे. ठीक आहे, या गोष्टी होतच असतात प्रवासामध्ये आणि ब्लॉगिंग म्हणल्यावरती तर ह्या असतातच असतात. तर या मग सकाळचा कोल्हापूरमधला स्पेशल नाश्ता करायला. नाश्ता झालेला आहे आणि ज्या ठिकाणी आपण आता पोहे खाल्ले त्या ठिकाणी ते दादाच आपले सबस्क्रायबर्स होते, त्यांनी आपला कोल्हापूर ते रत्नागिरी हा ब्लॉग बघितला होता आणि मग सगळे पोहे खाऊन झाल्यावर त्यांनी ओळखलं, तू म्हणले कोल्हापूर ते रत्नागिरी ब्लॉग केला होता ना, म्हणलं हो मीच मीच. ते ज्या गाडीला सगळ्यात जास्त आपल्या चॅनलवरती व्ह्यूज आहेत ती गाडी तुम्हाला दाखवतो मी आता. ही बघा, ही गाडी आहे बँगलोरवरून आलेली आणि मुंबईला चाललेली आता. आता गाडी तीच आहे का तुम्ही कमेंट करून सांगा. सगळ्यात जास्त व्ह्यूज आणि या व्हिडिओला एवढ्या टॉपपर्यंत पोहोचवलं त्याच्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप आभार. फक्त आता एक विषय असा आहे की पुढचं सीट भेटेल का नाही याची गॅरंटी नाही आहे आपल्याला. ठीक आहे, भेटलं तर उत्तम आहे, नाही भेटलं तर मग एन्जॉय तर करणारच आहोत आपण. तर जी माझ्या समोर गाडी आहे ती आहे चिपळूण गाडी. ही एक गाडी जाते बघा, पण ही मार्लेश्वरला आतमध्ये नाही जात, ही गाडी मार्लेश्वर फाट्यावरून जाते. तुम्ही बघू शकता हिचा मार्ग मलकापूर, साखरपा, संगमेश्वर. ती गाडी आलेली नाही आपली. आता मग ह्या गाडीमध्ये आपण गेलो असतो. आणि आता आपल्याला मार्लेश्वरला जी गाडी आहे ती गाडी फक्त साधी गाडी पाहिजे, आणि जर हिरकणी आणि शिवशाही जर असले तर मग काय उपयोग नाही, कारण की माझा साध्या गाडीचा पास आहे. ही आली बघा सांगली मार्लेश्वर.
थोडं बसलेत का? नाही ना? तर आपलं आज नशीब चांगलं आहे, पुढं सीट आहे आपल्याला, व्यवस्थित ब्लॉक करता येणार आहे. Yes, thank you. आणि आता टाइम बघा तुम्ही, सात वाजून नऊ मिनिटं झालेत. सात वाजून सोळा मिनिटाचा टायमिंग आहे गाडीचा कोल्हापूरमध्ये येण्याचा. कोल्हापूरमधून तुम्हाला ही, ही शेवटची गाडी मार्लेश्वरला जाण्यासाठी. याच्या अगोदर एक गाडी असते चिपळूणची, ती गाडी मार्लेश्वर फाट्यापर्यंत जाते. तर ही गाडी बघा, ही शेवटची गाडी, याच्यानंतर गाडी नाही तुम्हाला मार्लेश्वरसाठी. आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला एकतर साखरपा किंवा मग देवरुख. मग देवरुख तुम्हाला तिकडून मुंबईवरून येताना बरं पडतं, पण इकडून तुम्ही जर कोल्हापूरवरून जाणार असाल तर तुम्हाला साखरपा जवळ आहे. साखरप्यापासून तुम्हाला गाड्या भेटतील शक्यतो, माहिती नाही, शक्यतो म्हणलं मी तुम्हाला. तर ही शेजारी गाडी लागली बघा, सांगलीवरून चाललेली, राजापूरला चाललेली गाडी अनुस्करा मार्गे. तो पण आपण एक ब्लॉग केलेला आहे, तुम्हाला आठवत असेल. राजापूर ते कोल्हापूरपर्यंत गेला होता, पण राजापूर सांगली गाडीनेच प्रवास केला होता. पण मला एक कळत नाही, मी बऱ्याच वेळा पाहिलंय की जेव्हा पण मार्लेश्वरला गाडी जाते ती गाडी जी असते ती गाडीचा हा प्रकार असतो. पण पहिल्यांदा मी ह्या प्रकारामधली गाडी बघतोय मार्लेश्वरला जाणारी, नाहीतर नेहमी हीच गाडी असते मी जेव्हा पण पाहिली तेव्हा. आणि फलाट क्रमांक बारावरती मस्तपैकी शॉवर चालू आहे. साडेसातचा टाइम आपला गाडीचा कोल्हापूरमधून निघण्याचा. मार्लेश्वर अजून पाऊस चालूच आहे कोल्हापूरमध्ये, बघू शकता इथं. तर मंडळी बघू शकता पाऊस किती जोशमध्ये, एकदम फुल त्याच्या जोशमध्ये चालू आहे. आणि आपला वायपर पण फुल जोशमध्ये, बघू शकता कुठे गेलाय वायपर. हे बघा सगळं पाणी येतंय. तर आता आपण पोहोचलोय मलकापूरमध्ये आणि जो आपला मेन प्रॉब्लेम होता वायपरचा तो आता आपण रिपेअर करून घेतोय. म्हणजे कोल्हापूर थोडंच पास केलं होतं, तिथून इथपर्यंत गाडी तशीच गाडी घेऊन आले. तर बघूया आता वायपरचं काम करूया, कारण की हे पहिलं महत्त्वाचं काम आहे. तात्काळ सर्व्हिस देतात आहे तिथं मलकापूर डेपोमध्ये. थांबा थांबा उघडतो. हे वायपर, वायपरचा प्रॉब्लेम आहे.
तर चला, गाडीचा वायपरचा प्रॉब्लेम आहे, तर आपण आता साखरपापर्यंत जाऊया. मोटरचा मोटर खराब झाली दरवाजा. चला दादा. तर आता ही बघा गाडी इचलकरंजी रत्नागिरी, हा हिशोब <laughs> साखरपापर्यंत त्याच गाडीमध्ये पास. तर आता आपण ह्या गाडीमध्ये साखरपापर्यंत जाणार आहोत. दुसरी गाडी येईल की मागं आहे का? इथं गाडी पॅक आहे. म्हणलेला घाटाचा आनंद घ्यावा, पण मला वाटतं काय भेटणार आहे का नाही माहीत नाही. आता चिपळूण गाडीत गेलो असतं तर बरं झालं असतं. पण ही सुद्धा गाडी सोडतोय. ही चालली बघा रत्नागिरी, साखरपापर्यंत होती, पण जाऊन काय उपयोग नाही. निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं असेल आंबा घाटामधलं. बघूया, लगेच गाड्या असतात रत्नागिरीला जाणाऱ्या, मग साखरपापर्यंत आपण जाऊया. ही गाडी आपली फेल झाली आहे, सांगली मार्लेश्वर. ठीक आहे, प्रवासात असू द्या नाही तर आयुष्यात असू द्या, असे दिवस येतातच. माझ्या प्रवासात असे दिवस जास्तच येतात. ब्रेकडाऊनवाले, काहीतरी तुटलंय, काहीतरी पंक्चर आहे, काहीतरी होतच आहे. तर मंडळी ही गाडी आली बघा मिरजवरून रत्नागिरीसाठी, बघू शकता इथं हिरकणी ही आली कोल्हापूरवरून गणपतीपुळेसाठी. ह्या गाडीमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण की आपला साधा पास आहे, आपला शिवशाहीचा पास नाहीये, त्यामुळे आपण ह्या गाडीमध्ये नाही जाऊ शकत. ह्या गाडीमध्ये जाऊ शकतो, पण ह्या गाडीमध्ये बसायला जे सीट आहे ते बहुतेक एकदम शेवटचं सीट आहे, त्यामुळे बघूया आपल्याला साखरपापर्यंतच जायचंय. उभं राहून जाऊया, आपल्याला घाट शूट करायचा होता, त्यामुळे मग मी अगोदरच्या गाडीमध्ये गेलो नाहीये, पण ह्या गाडीमध्ये इथं आपण पुढे थांबूया, जेवढं शूट होतं तेवढं करूया. आता काय पर्याय नाही आपल्याला. साखरपा इथून जास्त लांब नाहीये, पहिला आपल्याला आंबागाव लागेल, मग नंतर आंबा घाट आणि खाली उतरल्या उतरल्या लगेच साखरपा आहे, त्यामुळं पोचून जातोय लवकर, अर्ध्या अर्ध्या पाऊण तासात पोचून जाईल आपण. तर बघू शकता तुम्ही सध्या पाण्याची पातळी किती वाढलेली आहे इथे, पूर्ण सगळं शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पावसाचा जोर सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि रस्त्याची हालत तर बघा. हा ना,
कधी पाणी असं एवढ्या फास्ट आलेलं जाताना काय बंद होतंय काय?
हे काय पहिल्यांदा मी पाणी बघतोय बरं का, एवढ्यावर एवढ्यावर पाणी कधीच आलेलं नाहीये.
धुकं बघू शकता मित्रांनो तुम्ही समोर, आणि मला वाटतं संपूर्ण घाट आपल्याला असंच पाहायला भेटणार आहे, धुकं धुकं. आता घाट सुरू झालाय आपला, आंबा घाट. समोरचं पण काय दिसत नाही तर खाली काय दिसणार आहे.
चला साखरपा.
तर साखरपामध्ये पोचल्या पोचल्या पावसाने आपलं स्वागत केलेलं आहे. आणि बघू शकता इथं दोन गाड्या सध्या लागलेल्या आहेत. देवडे साखरपा आहे ही, पलीकडे साखरपा देवरुख बहुतेक ही जाते वाटतं. ही बघा साखरपा देवरुख गाडी आहे. ही बहुतेक मार्लेश्वर फाट्यापर्यंत जाईल मला वाटतंय. बघूया कुठपर्यंत जाते तिथपर्यंत जाऊया, मग पुढून कसं जायचं तो विचार करूया. अरे बापरे, ही पण गाडी पॅक आहे फुल. तर आता आपण आलोय <laughs> मार्लेश्वर फाट्याला. आता इथून साधारण इकडं हा इथून साधारण सतरा किलोमीटर आहे अजून मार्लेश्वर. आता बघूया काय भेटतंय का मार्लेश्वरला जायला. अशा पावसात जाणं मला तरी शक्यता कमी वाटते, कारण की जर पुढं काहीच भेटलं नाही तर लय अवघड होईल माझं. हे बघा पाऊस बघा तुम्ही, पाऊस बघा.
म्हणजे बघा ना तुम्ही, तिकडून गाडी बदला, इकडून आता काय भेटतंय का नाही. आणि सतरा किलोमीटर जायचंय, जवळ पण नाहीये. पण मनामध्ये विचार आला राव एवढं लांब आलोय तर जायला पाहिजेच. तर बघा इथं काय लिहिलंय, ओम मार्लेश्वराय नमः. शिवशंभूचा महिमा आज गाऊया, शिवलिंगाचे दर्शन आज घेऊया, शिवभजनात दंग आज होऊया. आणि आपण आता जाऊया. कोणत्या परिस्थितीत आज आपण पोहोचायचं म्हणजे पोहोचायचं मार्लेश्वरला आणि दर्शन घ्यायचंच आहे. तुमचं पण दर्शन होणार आहे, काळजी नका करू. आणि धबधबा पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मी प्रयत्न करणार आहे, जी गाडी भेटेल त्या गाडीने जाणार आहे. आणि पाऊस बघू शकता तुम्ही, आता तरी कमी झालाय, मगाशी खूप जास्त पाऊस होता. बघूया कुठपर्यंत आपल्याला जाता येते. बघू शकता. चला.
हे मार्लेश्वरचं मेन मार्लेश्वर
कोणाचं? हो हो हो. पाणी बघा तुम्ही नदीला, ही आहे मार्लेश्वर नदी. तुम्हाला आवाजावरूनच अंदाज आला असेल की पाण्याचा प्रवाह कसा आहे, किती जोरात आहे बघा. आणि thanks दादा, तुझ्यामुळं <laughs> माझं दर्शन होतंय या दादामुळं, कारण की मी ठरवलं होतं परत जायचं, कारण की गाडीच भेटत नव्हती मला, बऱ्याच वेळ थांबलो होतो मी, पण दादानी मला हेल्प केली. तुझं नाव सांग ना दादा.
अमित मोडक.
अमित तुझा चॅनल आहे का?
मोडक मोडक.
चॅनल नाही का?
चॅनल नाही सध्या तर चॅनल नाही.
बरं बरं. मंडळी तुम्हाला समोर दिसतंय का नाही माहित नाही, पण मला तर एवढं जबरदस्त दृश्य दिसतंय, धबधबे दिसतात सगळे धबधबे. हे आहे मार्लेश्वर. खरं म्हणजे ऍक्च्युली दादाला पाच किलोमीटर मागेच वळायचं होतं, पण पाच किलोमीटर मागेच वळायचं होतं, पण आपल्यासाठी स्पेशली, कारण की इथं गाड्या नाहीयेत. टू व्हीलरवाले बघितलं आता मी, एक सुद्धा टू व्हीलरवाले नव्हते. आणि thank you बरं का दादा पुन्हा एकदा की एवढ्यापर्यंत हेल्प केली तू, डायरेक्ट कमानीपर्यंत सोडलं आपल्याला. तर फायनली मित्रांनो पोहोचले आपण मार्लेश्वरमध्ये आणि माझ्या समोर एवढे असंख्य धबधबे आहेत, तुम्हाला दाखवणार आहे. आ, चला वरती जाऊया आधी. तर मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झाली माझ्या, पहिलं चार्जिंग करून घेऊया आणि मग जे तुम्हाला नजारे दाखवणार आहे आणि शंभू महादेवाचं पण दर्शन घेऊया पहिलं, आणि मग धबधबा बघूया. धबधब्यापाशी जाता येणार नाहीये, पण लांबूनच जे तुम्हाला नजारे पाहायला भेटणार आहेत, बास एक सकट तुम्हाला एवढे धबधबे पाहायला भेटणार आहेत ना आज, मजाच मजा आहे. ही अशी आपल्याला दुसरी कमान लागते. पहिली कमान जी आहे ते तिकडे मागे दिसत असेल तुम्हाला तिकडे, आणि ही दुसरी कमान आहे. आणि या ठिकाणी असे हॉटेल्स वगैरे पण आहे तुम्हाला नाश्त्यासाठी, आणि नारळ वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला.
कधी कधी पाणी एवढं जोरात वाहतं ना, बघू शकता कसले कसले दगड डायरेक्ट इथं पायऱ्यांवरती आले. हे बघा. तर मंडळी आलो आहोत आता आपण मंदिरापाशी आणि आतापर्यंत तुम्ही जेवढे धबधबे पाहिले तिथं तो फक्त ट्रेलर होता आणि आता जो मेन धबधबा आहे तो तुम्हाला यापुढे पाहायला भेटणार आहे. फक्त पहिले दर्शन घेऊया आणि मग बाहेर येऊया आणि मग तुम्हाला धबधबा दाखवतो कसा आहे. दर्शन झालंय आपलं आणि थोडंफार अपेक्षा करतो की तुम्हाला पण महादेवाचं दर्शन झालं असेल. मेन धबधबा आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे मला. समोर बघा, जेवढे तुम्हाला आता मी धबधबे दाखवले ते फक्त ट्रेलर होते आणि आता मेन पिक्चर समोर आहे. या समोर बघा, फक्त वर बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा प्रवास आणि आजचा ब्लॉग? मला माहिती की बरेचसे प्रॉब्लेम्स आले, पण फायनली परमेश्वराने आपल्याला इथं पोहोचवलं, कुणाच्या ना कुणाच्या रूपात येऊन आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं, हे खूप महत्वाचं आहे. जर मनापासून श्रद्धा असेल, मनापासून इच्छा असेल तर नक्कीच परमेश्वर आपल्याला साथ देतो. आणि आज आज जो प्रसंग घडला त्याच्यातनं मला अनुभव नक्कीच आलेला आहे, कारण की मला अपेक्षा नव्हती. बऱ्याच वेळ थांबलो होतो मी, गाडी भेटेल का नाही याची गॅरंटी पण नव्हते, पण त्या दादानी पाच किलोमीटर मला पुढे येऊन सोडलं. आता हे कोण असू शकतं कॉमेंट करून तुम्हीच सांगा. तर हा ब्लॉग आपण इथं एंड करूया. भेटूया अशा आणखी एका नवीन प्रवासामध्ये. Bye bye, signing off. जय महाराष्ट्र, हर हर मार्लेश्वर.
एस टी तर काय आली नाही अजून. जवळजवळ आता अडीच वाजलेत. आता मी चाललोय हळूहळू त्या कमानीपर्यंत जाऊया. अरे राव, इथं सांगलीला चालली.